नमस्कार, मी प्राजक्ता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ रविवारचा आहे. तर आज रविवारी काय आहे संडे स्पेशल? तर आज आहोने आणलेलं मटण, तर तेच चालू होतं इथे. हे बघा, इथे मी मसाला वगैरे बनवून घेतलेला आहे. कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं, कोथिंबीर ह्याचं हे वाटण करून घेणार आहोत आपण. मटण शिजवून घेतलेलं आहे.
इथे बघू शकताय मटण शिजवून ठेवलं.
आता हे कसं शिजवायचं हे तर सगळ्यांनाच माहिती आहे.
आणि हा इथे मसाला बनवून घेतलेला आहे.
आणि हा मसाला जो आता मी दाखवला त्याचं मी वाटण करून घेतलेलं आहे.
आता आपण द्यायचे त्याला फोड.
आणि ते तेलामध्ये आता आपण द्यायचे फोडणी. कांदा टाकून घेते पहिला मी सुक्यासाठी. कांदा गुलाबी वगैरे झाला की मग नंतर त्याच्यात आपण मसाला टाकून घ्यायचा आहे. हे बघा, इथे मी मसाला टाकून घेतलेला आहे. आता हा ॲक्च्युली आधी भाजूनच घेतलेला आहे आपण मसाला, पण तेलामध्ये एक 2-3 मिनटं छान परतून घ्यायचं त्याला, थोडं कडेने पाणी सुटेपर्यंत, हे सॉरी तेल सुटेपर्यंत. आणि हे चटणी जशी तुम्हाला आवडते जितकं तिखट तसं.
कधी यायला लागले?
आणि हा मटण मसाला टाकला आहे मी. आणि हे परत सगळे मसाले त्यात परतून घेऊन हे मटण टाकून घ्यायचं आहे.
मित्रांनो, मस्त मध्ये मटन सुक्का,
थोडंसं पाणी ठेवते, पूर्ण सुक्कं असं नाही करत, थोडंसं पाणी किंचित असं, कारण की हे असं छान लागतं, मला आवडतो असं, आमच्यात
मटन सुक्का मटन केलेलं बघा मित्रांनो, मस्त असं. आता त्यात काय कोथिंबीर कधी टाकणार आहेस?
कोथिंबीर जरा मीठ बघायचं, आधी टाकलेलं असतं आपण, कमी लागतं
सगळ्यांनाच असं आवडतो. थोडं मीठ वगैरे बघून घ्यायचं.
थोडंसं. किती मीठ तिखट वगैरे तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. किती तुम्ही तिखट खाताय, कसं काय आहे तुमचं, कमेंटमध्ये नक्की सांगा कसं झालंय मटण सुक्का आणि तुमची पद्धत कशी आहे.
मला तर पाणी सुटलेलं आहे मित्रांनो सुक्कं मटन बघून. मटन मला वाटतं हे सगळ्यालाच आवडतंय. कोण असं नाही की बिना मटणाचं खात नाही, जेणे मटण नाही खाल्लं.
शाकाहारी लोक, शाकाहारी.
मटण म्हणलं की माणसं गावाकडे जर समजा कोणाची जत्रा बित्रा असेल तर काय तर 2 महिने गावाना पण ते गावाला जाऊन खाऊनच येणार यात्रेमध्ये, असं मटणाचा खिस्सा असतोय. पोळ्याचं जेवण म्हणलं की कोण जात नाही, पण मटण म्हणलं की माणूस 10-15 किलोमीटरवर जाऊन जेवण येते म्हणजे येतेच.
आता ह्याला एक जरा 5 मिनिटं मसाल्यामध्ये चांगलं शिजू द्यायचं.
ग्रामीण भागात मित्रांनो यात्रा बित्रा असतात, त्या ठिकाणी भरपूर गावकऱ्यांना जेवायला वगैरे बोलवतात.
इकडे रश्श्यासाठी पाणी उकळत ठेवले मी.
इकडं बघा रस्सा करायचा पाणी उकळत ठेवलेला आहे. आणि बघा मस्त असं लांबच धरतो ना, मोबाईल पडायला जातात, मोबाईल मटण सुक्का होईल मग. छान छान गोलीगत झालेला आहे मित्रांनो.
मित्रांनो बघा आता याला मस्त एक फ्लेवर आलाय आणि मस्त याला पाणी सुटलेलं आहे. यालाच काय माझ्या तोंडालाही पाणी सुटलेलं आहे मित्रांनो. कधी एकदा आता काय नसलं तरी बघा आता इकडं भांडं ठेवलेलं आहे रश्श्याला, रस्सा बनवायचा आहे मित्रांनो. आता रस्सा बनवायचा आहे, त्यासाठी टाकलेला आहे तेल.
सुक्यात मी कांदा टाकलेला फोडणीला, पण रश्श्यात नाही टाकणार आहे. रश्श्यात नुसता डायरेक्ट मसाला.
रश्श्यात का रश्श्यामध्ये मसाला, त्याच्यात मसाल्यात कांदा आहेच ना?
मसाल्यात कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, खोबरं सगळं आहे.
ओके, टाक टाक.
टाकू तर द्या.
तेल तापू दे बाबा. मसाला मसाला मस्त असं जरा
तो भाजूनच घेतलेला आहे, पण तरी पण तेलात एक 2-3 मिनिटं जरासं.
भाजलेला आहे, भाजून घ्यायचाच. पाणी तर गरम थोडं टाकायचं. मित्रांनो रश्श्यासाठी बघा इथं काढलेला आहे बायकोनं. रस्सा याचा करायचा आहे, त्यातनं बी आपल्यासाठी बघा थोडं काढून ठेवलं बघा. हो हो बघा इथं तेलात काढून ठेवलं बघा. संधीचं सोनं येणं केलं.
मला सायनसचा त्रास आहे म्हणून मी थोडंसं आळणी पाणी पिते.
हा पण बरोबर आहे, पण जरा थोडा आळणी रस्सा प्यायला की थोडं तरतरीच येते माणसाला.
कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाला आळणी आवडतं त्यातलं, आणि तुमच्या अंदाजानुसार किती चटणी टाकायची आहे तुम्हाला ती तुम्ही टाकू शकता, किती तिखट पाहिजे किंवा काय. मी इथे 3 चमचे टाकले. आमचं पिल्लू जास्त तिखट खात नाही. आणि हा मटण मसाला सुक्यात पण टाकलाय, रशात पण टाकलाय.
मित्रांनो पूर्वीची माणसं आजारी पडले किंवा काय झालं, हे असा आळणी रस्सा जर थोडा प्यायला त्यांनी तर खणखणीतच पहिली माणसं व्हायची. पहिलं कुठलं गोळ्या औषध बिषध असं काय इंजेक्शन वगैरे काय पहिलं नसायचं. मटण आणणे आणि असं सूप पिणे, दवाखान्यात जायचं नाव नाही. सूप पिलं का माणूस तरतरीच, ऑटोमॅटिक माणूस आजारात उठतो.
त्याला मसाल्याला आता पाणी सुटलंय बघा.
मित्रांनो, हे बघा, हे सावकाश सावकाश. हे बघा मित्रांनो, झणझणीत रस्सा केलाय, सुकं केलंय. या जेवायला. कोणाकोणाला आवडले सांगा त्यांनी कमेंटमध्ये.
आता इथं आपले कॅमेरामॅन पळाले. आज संडे आहे ना, बाहेर मॅचेस चालू आहेत, ते गेले बघायला. <laughs> आणि इथे चवीनुसार मीठ टाकायचं राहिलेलं तुम्हाला कसं काय. आणि मटण शिजवताना आपण टाकलेलं आहे, त्याच्या अंदाजानुसार टाकून घ्यायचं. छान अशी रश्श्याला उकळी आली आहे बघा. आणि आता इथे भाकरीसाठी तवा ठेवलाय, पीठ घेतलंय मळायला.
मित्रांनो, या जेवायला. हे मगाशी आपण केलेले मटण सुक्का, हे रस्सा, हे कांदा लिंबू, भाकरी, पाणी. पिल्लू ये, अरे ये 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 बाळा, आता हाणायचं आहे आपण. ये मटण हे असं घेतलेलं आहे, वाढपी बसलेला आहे इथं.
या जेवायला आणि कमेंटमध्ये सांगा कसा झालाय मेनू. आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा प्लीज. आपला नवीन चॅनल आहे, सपोर्ट करा.
धन्यवाद, thank you मित्रांनो. आता आम्ही जेवतो दणदणीत आणि मग सुस्ती येणार आहे. बघा, हे सूप सूप कोणाला काढले?
पिल्लूचं मगाचं राहिलं, पिल्लू पिणार.
पिल्लू पिल्लू बाबा, हे पिऊन टाक सूप तुझं. धरा अण्णा, घ्या सूप. चला बाय बाय मित्रांनो. मित्रांनो, या जेवायला हे बघा असं ताट वाढलेलं आहे मस्तपैकी. पिल्लूचं हे बघा आमचं ताट. पिल्लू आता जेवण कर, तोंडात बोटं घालू नको, हात दाबून 80 ना. ओके, या जेवायला मित्रांनो.